आता आला एवढ्यात आम्हाला वाटलं संपली म्हणून रामपूरला गेले.
चालू आहे सभा.
काय वातावरण आहे तालुक्यात?
हो महाराज बोल.
बोला.
हा, तालुक्यात वातावरण असे विठ्ठल लंग्या तालुक्यात वातावरण चालू आहे.
काय वातावरण तालुक्यात? विठ्ठल लंगेच बाळासाहेब मुरकुटे
हा, ते थोडंफार पाठवून आहे.
पाठिंबा आहे का उमेदवार आहे, कसं आहे?
उमेदवार आहे पण ते त्याच्या पाठीमागं आहे.
दोघं पण आहेत ना आता. ती आता तिरंगी लढत आहे ना तालुक्यात.
हा, तिरंगल चालू आहे, पण जास्ती पवार म्हणजे इथं विठ्ठल लंग्याचं पवार चालू चालू आहे.
बाळासाहेब मुरकुटे मतदान खाईन का मग?
मतदान खाणार नाही, पण ते मतदान तो त्याच्या घे- घेणार आहे ते, पण याचं मतदान बाळासाहेब याचं मत मतदान लंग्याचं मतदान त्याला पडणार आहे.
काय वाटतं?
लंके पाटील.
हा,
विठ्ठल लंगे.
का बरं?
काम होत करते ना ते, नेवाशाचे विकास करते.
गडाखानी नाही केलं काम.
तीन तीन वर्षापासून गडाखनी साहेबांनी चार आता पंधरा वर्ष काय गडाख साहेबांनी काहीच काम केलं नाही. त्यासाठी आता पब्लिक ठरवले विठ्ठल लंग्याला आम्हाला नवीन पक्ष पक्ष बदलायचं, त्याच्या नवीन पक्षामध्ये विठ्ठल लंग्याला आणायचं.
काय वाटतं?
लंके पाटील.
विठ्ठलराव लंगे. काय काय वातावरण नेवाशात?
आता ते सांगितलं विठ्ठल लंगे.
विठ्ठलराव लंगे. आता एवढी मोठी सभा तर चालू आहे तिथं uddhavthakare.
पुढे चालले ते, आपण गेलो बी नाही तिथं.
काय भाव पटल मग तालुक्यात?
आपल्याला नाही सांगतात भाऊ.
काय
विठ्ठल लंग्यानी तीन तीन टाइम तीन टाइम तीन टाइम त्यांनी निवडणूक आणलेले, पण तीन टाइम निवडून आणले नाही.
भाव काय फोटो भाव?
आम्हाला आता पक्ष बदल माणूस बदलायचं, ते विठ्ठल लंग्याला आणायचं.
बोला ना ते.
लंके पाटील.
तुम्ही तर लंगे साहेबासारखे दिसत.
नाही नाही, लंके साहेब सारखे, पण आम्ही शंकररावची माणसं आहे.
हा, हा. हे Newasa तालुक्यातील उमेदवार विठ्ठलराव लंगे पाटलासारखे दिसतात. आपण बघू त्यांचं मत कोणाकडे. काय वाटत?
शंकरराव.
शंकरराव. का बरं?
बरं आहे काम.
वातावरण कसं आहे पण तालुक्यात प्रामाणिकपणे सांगा.
प्रामाणिकपणे आपलं शंकरराव.
फाईट कशी होईल?
फाईट नाही होणार, पण शंकरराव येणार.
फाईट होणार नाही. शंकरराव कसं काय येणार? फाईट झाली म्हणजे कशी होईल?
मग बरोबर आहे ना, फाईट कस काय होईल?
म्हणजे एक फाईट वन वे होईल का डबल वे होईल, कशी होईल? तालुक्यातले तरुण आहेत तुम्ही, बोला काहीतरी. काय वाटतं तुम्हाला? काय घाबरते काय?
नाही सांगू शकत.
घाबरत नाही ते, काय बोलायचं त्याला, बोलायचं त्याला काय.
बोला होतं हे पण म्हणले काहीतरी बोला.
काय ते
काय तालुक्यात वातावरण कसं आहे?
वातावरण मग चांगलं आहे, पण मग नाही बोलू शकत आम्ही इकडे घ्या.
का बरं का नाही बोलू शकत? इकडे इकडे तुम्ही तुम्ही तरुण आहे, तुम्ही बोला दोन शब्द.
अहो, तरुण जरी असलो ना, नाही सांगता येत.
हा,
वातावरणाचं काय आता कधी पण काय होऊ शकतं नाही.
नेमकं काय होऊ शकतं?
आता ते पण आता काय जनतेचं नाही सांगू शकत, पण आम्ही तर
ते तर म्हणतात गडाखांचं वातावरण आहे फुल.
असू शकतं, पण मग आम्ही हम्म.
असू शकतं नाही, तुम्ही तरुण आहे, तुम्ही आज जनमानसात आहे, चर्चा काय होती काय नाही ते सांगा.
चर्चा तर सगळे आहेत बरं का गडाख साहेबांची, पण मग आता आम्ही पण गडाख साहेबाला देणार आहे, बाकी नाही सांगू शकत.
हा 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 चला, यांचा कुठेतरी जर तर कम पळू राहील, तुम्ही बोला ना काहीतरी. काय वातावरण काय तालुक्यात, Newasa तालुक्यात पूर्ण?
काय कुठं इथं का? Newasa का? Newasa Shankarrao Gadakh.
Shankarrao Gadakh. तुमचं काय म्हणून नाही?
गडाख साहेब.
गडाख साहेब, सगळे गडाखांचे कार्यकर्ते. काय आले काहीतरी बोला, तालुक्यात गडबड होते बाहेरचे.
मला माहिती नाही. हा, बाहेरचे.
Hello Nagarkar, दोनशे एकवीस स्वतंत्र Newasa मतदारसंघामध्ये आपण आहोत. आज आपण इथल्या जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. इथे दोन हजार चोवीस विधानसभा, इथे uddhavthakare गटाकडून शंकरराव गडाख जे इथले प्रस्थापित आहेत आणि एकनाथ शिंदे गटाकडून धनुष्यबाणच्या चिन्हावर विठ्ठलराव लंघे आहेत. तर आपण इथल्या घोडेगाव शहरातील तरुण मित्रांकडून आपण जाणून घेऊ काय वातावरण आहे Newasa तालुक्यात.
Newasa तालुक्यात शंकरराव गडाख.
का बरं शंकरराव गडाख?
विकास कामं आहेत Newasa तालुक्यामध्ये. शंकरराव गडाखांचे प्रामुख्याने विजेचे, रस्त्याचे आणि पाटपाण्याचे हे प्रमुख जे घटक असतात याचे मोठ्या प्रमाणात विकास कामं या तालुक्यामध्ये झालेले आहेत.
आता बाकीची चर्चा अशी असते की गडाखांच्या कारखान्याला इतर कारखान्यांपेक्षा भाव नेहमी उसाला कमीच असतो.
कारखान्याचा जर विषय बोलायचा झाला तर गेल्या एक दीड वर्षापासून आपण बघतोय की Newasa तालुक्यामध्ये मुळा सहकारी साखर कारखान्याला जाणूनबुजून अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा विरोधकाकडून होत आहे. कारखान्याला थक हमी न देणे, कर्ज पुरवठ्यामध्ये अडचणी निर्माण करणे, जिल्हा बँकेकडून अडचणी निर्माण करणे यासारखे अनेक विषय या तालुक्यामध्ये होत आहेत. आणि Newasa तालुक्यातील जे विरोधक आहेत, जे प्रमुख विरोधक आहेत,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की फक्त गडाख कुटुंबियाला टार्गेट केलं जातं बुवा.
जाणूनबुजून जी काही अडीच गेल्या अडीच वर्षापूर्वी जी काही महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती निर्माण झाली, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो पक्ष आहे shivsena हा पक्ष फुटला, त्या माध्यमातून पवारसाहेबांचा पक्ष फुटला आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना शंकरराव गडाख साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे अपक्ष असताना देखील मंत्रिपद होत मिळत होतं, आणखी अनेक आमिष होते.
आता मला सांगा, Newasa तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची जागा होती, मग ही जागा शिंदे गटाला कसं काय गेली?
भारतीय जनता पार्टी हा जगातील एक नंबरचा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रामुख्याने प्रत्येक मतदारसंघामध्ये सर्वे होत असतो. सर्वेमध्ये आम्हाला जी काही माहिती मिळाली आहे या माहितीनुसार Newasa तालुक्याची जागा ही मोठ्या फरकाने भाजपची जागा पराभूत होणार आहे याची माहिती सर्वे अंतर्गत भाजपला मिळाली होती. त्यामुळे त्यांनी ही जागा जाणूनबुजून शिंदे गटाला दिलेली आहे.
म्हणजे भाजपने स्वतःचं जे काही नुकसान टाळण्यासाठी व त्यांनी जागा म्हणजे शिंदे गटाला दिली. तर गडाखांवर इतरही आरोप केले जातात की त्यांची तालुक्यामध्ये दहशत खूप आहे.
विकास विकास कामाच्या माध्यमातून गडाख कुटुंब हे रोज विकास कामे आणि समाजकारण, राजकारण याच्या माध्यमातून तालुक्यामध्ये प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये असणारं हे गडाख कुटुंब आहे. शंकरराव गडाख असतील, सुनीताताई असतील, उदयनदादा असतील, सुनील भाऊ असतील, हे सर्व लोक रोज सकाळी आठ वाजल्यापासून तर सायंकाळपर्यंत हे विकास कामं आणि समाजकारण, राजकारणासाठी लोकांसाठी अहोरात्र झटत असतात. तालुक्यात प्रामुख्याने जे काही विरोधक आहेत या विरोधकांचा कुठलाही ठोस काम या तालुक्यामध्ये दिसत नाही. कुठलं विकासा नोकरीचं काय जे नोकऱ्या आहेत, बेरोजगारीचा जो प्रश्न आहे प्रामुख्याने या प्रश्नावरती, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, पाटपाण्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे, यावरती विरोधकांनी आजपर्यंत कधी बरोबर शब्द देखील बोललेले नाहीत. विरोधकांना फक्त गडाख,
पुढचं व्हिजन कसं असणार आहे आता दोन हजार चोवीस विधानसभा नंतर पुढचं व्हिजन कसं असणार आहे पाच वर्षात तालुक्याचं? आता
मी तेच सांगतोय ना, गडाखांना जाणूनबुजून टार्गेट करणं हा प्रमुख यांचा हेतू आहे तालुक्यामध्ये. आणि पुढचं जे व्हिजन असणार आहे तर व्हिजन हे सर्वात महत्त्वाचं. हा Newasa तालुका हा कृषीप्रधान तालुका आहे. यामध्ये शेती आणि दुग्ध व्यवसाय हा प्रमुख या ठिकाणचे व्यवसाय आहेत शेतकऱ्यांचे. आणि
आता मला सांगा, विठ्ठलराव लंघे हे आधी समजा ते यशवंतराव गडाखांचे मानसपुत्र मानले जात होते, मग तरी पण त्यांनी विरोधात समजा त्यांना पक्षाचं तिकीट भेटलं आहे, मग त्यांचं वातावरण कसं आहे? आणि जे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे होते हे अपक्ष उभे आहेत, तर तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे, म्हणजे जसं आम्ही तालुक्यामध्ये फिरतोय की बाळासाहेब म्हणजे बाळासाहेब मुरकुटेकडे जास्त कल आहे, तर याचा तुम्हाला काही फटका बसू शकतो का?
या दोघांचासुद्धा उगम हा गडाख कुटुंबापासून झालेला आहे. विठ्ठलराव लंघे हे गडाख साहेबांचे मानसपुत्र, गडाख साहेब यांना मानसपुत्र मानायचे. गडाख साहेबांनी यांना जिल्हा परिषदेला उभा केलं, जिल्हा परिषद सदस्य केल्यानंतर जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं. घडा घरामध्ये जिल्हा परिषद सदस्य असताना देखील विठ्ठलरावांना अध्यक्ष केलं. परंतु त्यांचा राजकीय जी ईर्ष्या आहे त्यांची ती खूप मोठी आहे. त्यांना सगळं काही फक्त त्यांनाच पाहिजे.
आणि आता माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे हे त्या दिवशी सोन्यामध्ये त्यांनी खूप मोठी रॅली काढली, बाकी Newasa इकडं त्यांच्या बऱ्याच मोठ्या मोठ्या रॅली चालतात आणि ते असं सांगतात की आम्हाला सामान्य लोकांचा खूप प्र प्रतिसाद आहे.
बाळासाहेब मुरकुटेंचं ते जे तुम्ही बोलताय रॅली काढली, तर आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्यांनी शंभर दीडशे गाड्या ह्या त्यांच्या परिसरातून आणलेल्या आहेत. तेच लोक आहेत जे सोन्यामध्ये येतात, घोडेगावमध्ये येतात. घोडेगावातले किती लोक त्यांच्यासोबत आहे, सोन्यामधले परिसरातले किती लोक त्यांच्यासोबत आहे, हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे.
म्हणजे यांच्या दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ म्हणजे गडाख साहेबांचं सीट फिक्स आहे असं तुम्हाला वाटतं का?
दोघाच्या तिघाच्या भांडणामध्ये म्हणण्यापेक्षा जर लढत समोर समोर जरी असती तरी आमदार शंकरराव गडाख साहेब हे मोठ्या फरकाने विजयी झाले असते. तिघाच्या भांडणामध्ये तर खूप मोठा हा महाराष्ट्रातील जे सर्वात मोठे जे काही विजय असणार आहे यामध्ये शंकरराव गडाख साहेबांचा विजय असणार आहे.
सगळ्यात मोठा विजय. तरी लीड कितीचा अंदाज आहे तुमच्या?
आता लीडवर बोलण्यात अर्थ नाही आहे. आम्ही होम टू होम सध्या आमचा प्रचार चालू आहे. आमची स्ट्रॅटजी ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याची आहे आणि त्या माध्यमातून आमचं काम चालू आहे. आमचे नेते प्रत्येकापर्यंत जातात. वर्ष हे काय फक्त निवडणूक आली म्हणून काम चालू नाही आहे, तर गेल्या अनेक वर्षापासून हे लोकांमध्ये जनसंपर्कात आहेत. लोकांचे छोटे मोठे कामं, सर्व कामं प्रामुख्याने मार्गी लावले जातात. आणि घोडेगावामध्ये जर बघितलं तर घोडेगावमध्ये जो काही घोडेगावचं अर्थकारण फिरतं हे फक्त शंकरराव गडाख साहेबांच्या माध्यमातूनच फिरतं. त्यामुळे घोडेगावमध्ये त्यांना अतिशय चांगलं वातावरण आहे आणि खूप मोठं लीड या घोडेगावमधून राहणार आहे. मागच्या पंचवार्षिकला दोन हजार नऊ मतांचं लीड शंकरराव गडाख साहेबांना घोडेगावमधून होतं, तर या वर्षी या पंचवार्षिकला मागच्या वेळेसपेक्षा अधिक मताचं लीड शंकरराव गडाख साहेबांना घोडेगावातून आम्ही देण्याचं निश्चित प्रामाणिक काम करणार आहोत.
ओके, धन्यवाद. तर ही होती घोडेगावचे युवा तरुण कार्यकर्ते अविनाश हेळवंडे यांची प्रतिक्रिया. ओके, धन्यवाद.